जय श्रीराम मित्रांनो, ओगले फिटनेस कोचच्या युट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत आहे. आज खूप महत्त्वाचा विषय घेऊन आला. आज मी परत तुम्हाला मसल गेनसाठी एक बेस्ट सिंगल मील सांगणार आहे, म्हणजे एक नाश्ता सांगणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 25 ते 30 ग्राम हे प्रोटीन, हाय प्रोटीन तुम्हाला 100% भेटेल. या डाएटमध्ये म्हणजे या मीलमध्ये तुम्हाला सिंगल मील आहे, या मीलमधून तुम्हाला कॉम्प्लेक्स कार्ब, हेल्दी फॅट आणि हाय प्रोटीन हे तुम्हाला 100% भेटणार आहे. यातून टोटल 25 ते 30 ग्रॅम प्रोटीन भेटणार आहे. तर यामध्ये काय करायचं तुम्हाला, सर्वात पहिले आपल्याला आज पनीर भुर्जी बनवायची. तर याच्यासाठी लागणारे साहित्य कुठले कुठले, तुम्हाला पनीर कमीत कमी 150 ते 200 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरं त्याचे साहित्य आहे, कांदा टोमॅटो घ्यायचा आहे, कारण की थोडी टेस्ट येण्यासाठी, बरोबर आहे. त्यानंतर हळद आणि मीठ घ्यायचं आहे. हळद तुमचा अँटीऑक्सिडंट वगैरे वाढवेल त्यासाठी आणि थोडीफार टेस्ट येईल. आणि मीठ काही प्रमाणात ज्यांना घ्यायचं असेल ते घेतील, ज्यांना नाही घ्यायचं ते नाही घेतील तरी चालेल, आणि नाही घेतलं तेवढं बेस्ट आहे, पण टेस्टसाठी ठीक आहे तुम्हाला. त्यानंतर 1 चमचा तेल घ्यायचं. तेल कुठलं घ्यायचं तुम्हाला, ऑलिव्ह ऑइल यूज करू शकतात, आणि तुम्ही जर ऑलिव्ह ऑइल यूज नाही करू शकत तर तुम्ही कमीत कमी साधं तेल फक्त 1 चमचापर्यंत हे घ्यायचं आहे. त्यानंतर यातून तुम्हाला प्रोटीन भेटेल 25 ते 30 ग्रॅम भेटणार आहे. तर मित्रांनो, आता याची कसं बनवायचं, काय बनवायचं याबद्दल मी तुम्हाला सांगणार. सर्वात पहिले काय करायचं, एक तुम्ही कढई घेऊन घ्या, बरोबर आहे. त्यामध्ये 1 चमचा ऑलिव्ह ऑइल टाकून द्या, बरोबर. त्यामध्ये थोडंफार आपल्या कांदा आणि टमाटा एक एक चिरून टाकून द्यायचं आहे. थोडं थोडं जास्त बी पेस्ट नाही करायची, थोडं नॉर्मल राहू द्यायचं आहे की तुमच्या ते जिभेला टच होईल, म्हणजे टच म्हणजे तुम्हाला जाणवेल की आपण कांदा आणि टोमॅटो खातो, या पद्धतीने घेऊन घ्यायचं. त्यानंतर पनीर आहे, हे पनीर 150 ते 200 ग्रॅम घ्यायचं आहे. ते थोडं किसून घ्यायचं आहे. किसून घेतल्यानंतर ते त्यामध्ये टाकून द्यायचे आणि वरतून हळद टाकून द्यायची, आणि तुम्हाला मीठ टाकायचं असलं तर तुम्ही टाकू शकता. हे घेऊन हे थोडं फ्राय करून घ्यायचं आहे. फ्राय केल्यानंतर कमीत कमी 1 मिनिट किंवा 30 सेकंदपर्यंत तुम्हाला ते थोडं फ्राय करून घ्यायचं आणि त्यानंतर ते काढून तुम्ही सॅलड सोबत खाऊ शकतात. तर मित्रांनो, इतकं बेस्ट मील आहे, याच्यातून तुम्हाला 100% 25 ते 30 ग्रॅम प्रोटीन भेटेल. आणि हे आजचं आपलं मसल गेन डाएटसाठी तिसरं मील आहे. तर तुम्ही हे यूज करणार ना तर मित्रांनो तुम्हाला 100% चांगला रिझल्ट येईल. तर मित्रांनो, हे आज आपलं मसल गेन डाएटचा तिसरं मील होतं. ओगले फिटनेस कोचमध्ये आजचा आपला असा विषय होता. तर आपल्या चॅनलला करू फॉलो आणि सबस्क्राईब करा. असे तुम्हाला नवीन नवीन माहिती आणि मसल गेन डाएटबद्दल असो, फॅट लॉस असो, वेट लॉस असो, याबद्दल तुम्हाला 100% माहिती भेटेल. जय श्रीराम.